शुक्रवार पेठ, पंचगंगा नदी रोड, पंचगंगेच्या काठावरती महादेव मंदिर आहे. तर पाहू शकता कोल्हापूर या ठिकाणचं महादेव मंदिर खूप जुन्या पूर्वीच्या काळातील आहे, छत्रपतींच्या काळापासून. तर इथं पाहता ते महादेव मंदिर जागृत देवस्थान आहे, पूर्वीपासून आहे. हा नंदी या ठिकाणी पाहता येते महादेव मंदिर. दर्शनाचा लाभ घ्या. महादेव मंदिर.
हे उघडायचं.
एवढं शिव पार्वती शंभो हर हर महादेव. ओम गणेशाय नमः, गणपते नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः गण गण गणाथ बोले शिव पार्वती शंभो हर हर महादेव. पंचगंगी तीराकाठी असणारे महादेव मंदिर पुरातन आहे. हे मंदिर शिवाजी पुलापासून जवळच असणार आहे. तर खरंच एक वेळ अवश्य भेट द्या. शुक्रवार पेटेले पेठेतील हे ठिकाण आहे जामदार क्लब दुधाळे या ठिकाणचं, कोल्हापूर. नमस्कार. आपण हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो, आभार मानतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, नवनवीन ठिकाणची माहिती घेण्यासाठी मी आपल्यापर्यंत पूर्ण माहिती पोहोचवायचा प्रयत्न करीन. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपण स्वतः Kiran Patil Mama या नावाने माझे व्हिडिओ चॅनल आहे, त्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद.